राहता तालुक्यातील साकूर येथील नगर मनमाड रोडला टाटा शोरूममध्ये आली आहे टाटाची नवीन टाटा अल्ट्रोज कार. या अल्ट्रोज कारमध्ये सहा एअरबॅगसह सर्वसामान्य नागरिकांना परवडेल अशा प्रकारचे फीचर्स दिले आहेत. ही अल्ट्रोज कार दिसायलाही फॅशनेबल आहे. अल्ट्रोज कार ही सी एन जी, पेट्रोल, डिझेलमध्ये तुम्हाला मिळू शकते. अगदी सर्वसामान्य नागरिकांना परवडेल अशा किमतीमध्ये या अल्ट्रोज कारला लॉन्च करण्यात आले. सर्व प्रकारची सेफ्टी या कारमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. या अल्ट्रोज कारचे टाटा शोरूममध्ये केक कापून स्वागत करण्यात आले. तसेच नागरिकांनी एक वेळ अवश्य टाटा शोरूमला भेट देऊन ही अल्ट्रोज कार बुक करावी असे देखील सांगण्यात आले. यावेळी स्टेट बँकचे मॅनेजर पूनम भुजबळ, ब्रँच मॅनेजर मीरादेवी पाटील, पंकज बावके, किशोर सावंत, शुभम डांगे, रंजन सदाफळ, शाहरुख पटेल यांच्यासह आदी उपस्थित होते.
आज या ठिकाणी आम्ही मॅक्स मोटर राहता इथे शोरूममध्ये नवीन अल्ट्रोज ही जी नवीन टाटा मोटर्सनी लॉन्च केलेली आहे, तर ह्याचे फीचर्स खूपच सुंदर आहेत, कम्फर्टेबल आहेत आणि ही कन्झ्युमर फ्रेंडली आहे. म्हणजे एक हॅचबॅक मिडल क्लास फॅमिलीला हे खूपच छान गाडी आहे. तर ग्राहकांनी नक्की ह्याचं जाणून घेऊन अल्ट्रोज गाडीला ऑप्शन म्हणून करावं की जेणेकरून जास्त मायलेज, इकॉनॉमिकल आणि टाटा ही कंपनी ह्या आपली स्वदेशी विश्वासू आहे मोटर्स.
अ, कोणती गाडी तुम्ही आता लॉन्च केली आहे, राहत्यामध्ये तुमच्या शोरूमला आले, काय याबाबत माहिती तुम्ही सांगाल आणि का नागरिकांनी घ्यावी गाडी?
आता टाटा मोटर्सनी नवीन अल्ट्रोज फेसलिफ्टमध्ये लॉन्च केलेली आहे, न्यू अल्ट्रोज प्रीमियममध्ये. यामध्ये तुम्हाला सेफ्टीमध्ये फाईव्ह स्टार रेटिंग दिलेलं आहे ग्लोबल एन कॅपमध्ये. त्याच्यानंतर सहा एअरबॅग दिलेला आहे, थ्री सिक्स्टी कॅमेरा दिलेला आहे. विथ हे जे क्वालिटीमध्ये तुम्हाला तिथं जे आहे कॅमेराची क्वालिटी दिलेली आहे, ती तुम्हाला तिन्ही याच्यामध्ये ऑप्शनमध्ये अवेलेबल आहे. ती तुम्ही पेट्रोलमध्ये पण घेऊ शकता, पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये पण घेऊ शकता आणि डिझेलमध्ये पण ती अवेलेबल आहे. या सेगमेंटमध्ये अशी एकमेव गाडी आहे का जिच्यात तुम्हाला सनरूफ पण भेटतं. त्याच्यानंतर तुम्हाला डिझेल पण गाडी ऑप्शन अवेलेबल आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सेफ्टीमध्ये जर बघितलं तुम्ही तर तुम्हाला सोळा इंच टायर दिलेले आहे ते तिच्यामध्ये. तुम्हाला ग्राउंड क्लिअरन्स जो आहे तो चांगला दिलेला आहे. तुम्हाला सहा एअरबॅग असल्यामुळं तिची जी बिल्ड क्वालिटी आहे ती अजून अ, अ, मजबूत झालेली आहे. आता हिच्यामध्ये जे आपलं डोर जे आहे ते नव्वद डिग्रीमध्ये ओपन होता. म्हणजे या सेगमेंटमध्ये फक्त अल्ट्रो अशी गाडी का जिचे डोर तुमचे नव्वद डिग्रीमध्ये ओपन होता. त्याच्यानंतर हिला जेव्हा आपण पेट्रोल आणि सीएनजी वर कन्वर्ट होतो, जेव्हा तुमचं फ्युलमध्ये पेट्रोल संपलं किंवा सीएनजी संपलं तर ती ऑटोमॅटिक तुमची पेट्रोल संपलं तरी सीएनजी वर कन्वर्ट होतं किंवा सीएनजी संपलं तर ऑटोमॅटिक पेट्रोलवर कन्वर्ट होऊन जाते. त्याच्यानंतर सीएनजी वर तुम्ही ऑटोमॅटिक ती डायरेक्ट स्टार्ट पण करू शकता. तुमच्या गाडीमध्ये पेट्रोल नाहीये आणि सीएनजी आहे, तुम्ही डायरेक्ट सीएनजी मध्ये पण ती स्टार्ट करू शकता. त्याचं, अं, जी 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 बैठक आहे ती हॅचबॅकमध्ये सगळ्यात प्रीमियम आहे आणि नवीन मध्ये आता तुम्हाला तिला मूनलाईट पण दिलेला आहे.
सर्वसामान्यांना कशी परवडेल?
काय प्राइस आहे गाडीची?
ही गाडी साधारण सहा लाख एकोणनव्वद हजार पासून अ, चालू होती आणि तिची जी प्राइस आहे ती अ, सामान्य ग्राहकाला परवडण्यासारखी प्राइस आहे. जर तुम्हाला ही गाडी खरेदी करायची असेल तर आपल्या जवळचा शोरूम आहे टाटा सो शोरूम, टाटा मोटर्स, मॅक्स मोटर्स आपलं साकुरीमध्ये शोरूम आहे. म्हणजे जसं सिद्ध संकल्प लॉन्सच्या समोरच आपलं शोरूम आहे किंवा आपलं नगरमध्ये पण शोरूम आहे मॅक्स मोटर्स म्हणून. नगर जिल्ह्यामध्ये आपलं मॅक्स मोटर्स संगमनेरला आहे, शिर्डीला आहे, तुम्हाला नगरला आहे. त्यानंतर आपल्याकडे सर्व्हिस पण उपलब्ध आहे. जवळच्या जवळ, तुम्हाला कुठं लांब जाण्याची गरज नाही.